नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आज झालेला जिल्हा न्यायालय शिपाई हमाल पेपर Shift 1, 2, 3. चला तर प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे लॉर्ड विल्यम बेंटिक. प्रश्न दुसरा, जमावावर मारहाण झाल्यास भरपाई घेण्याची तरतूद कोणत्या राज्याने केली? उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न तिसरा, कोणते राज्य सरकारने अरुणोदय 2.0 योजना सुरू केली आहे? उत्तर आहे आसाम. प्रश्न चौथा, जैन धर्माचा सर्वात पवित्र ग्रंथ कोणता आहे? उत्तर आहे आगम. प्रश्न पाचवा, 1916मध्ये लखनौ करार कोणामध्ये झाला होता? उत्तर आहे काँग्रेस आणि मुस्लिम लीग. प्रश्न सहावा, गॅम्बिट हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे बुद्धिबळ. प्रश्न सातवा, केंद्राचा प्रमुख पुढीलपैकी कोण असतो? उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न आठवा, टिपू सुलतानाचा मृत्यू कधी झाला? उत्तर आहे 4 मे 1799. प्रश्न 9, भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये कोणते युद्ध सराव झाले होते? उत्तर आहे वज्रप्रहार. प्रश्न दहावा, लिंबूमध्ये पुढीलपैकी कोणते आम्ल असते? उत्तर आहे सायट्रिक आम्ल. प्रश्न 11, मुस्लिम लीगने कोणत्या वर्षी वेगळ्या पाकिस्तानची मागणी केली होती? उत्तर आहे 1940. प्रश्न 12, वज्रप्रहार हा कोणत्या दोन देशांमधील संयुक्त लष्करी सराव आहे? उत्तर आहे भारत आणि अमेरिका सैन्याचे विशेष दलामध्ये आयोजित केलेला संयुक्त लष्करी सराव आहे. प्रश्न 15, भारताचा केंद्र व राज्य प्रमुख कोण असतो? भारत सरकारचे घटनात्मक प्रमुख कोण असतात? उत्तर आहे भारताचे राष्ट्रपती. प्रश्न 16, पहिली द्रोणाचार्य पुरस्कार कोणत्या महिलेला मिळाला? उत्तर आहे हंसा शर्मा.
प्रश्न 17, खालीलपैकी जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? उत्तर आहे आगम. प्रश्न 18वा, पूर्व आणि पश्चिम घाट कोठे एकत्रित येतात? उत्तर आहे निलगिरी टेकड्या. प्रश्न 19, ड्युरंड कप सुरुवात कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1888. प्रश्न 21, वज्रप्रहार हा युद्ध सराव कोणत्या देशादरम्यान झाला? उत्तर आहे USA व भारत. प्रश्न 22, पूर्व घाटातील नद्या. उत्तर आहे गोदावरी, कृष्ण, कावेरी, महानदी. प्रश्न 23, गंगा नदी कोणत्या पर्वत रांगामधून वाहते? उत्तर आहे गंगोत्री. प्रश्न 24, पुढीलपैकी कोणत्या राज्यातून गंगा नदी वाहत नाही? उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न 25, टिपू सुलतानाचा मृत्यू कधी झाला? 4 मे 1799. प्रश्न 26, अफजल खानचा वध केव्हा झाला? उत्तर आहे 10 नोव्हेंबर 1659. प्रश्न 27, पुरंदरचा तह कधी झाला? उत्तर आहे 11 जून 1665 साली. प्रश्न 28, दुसऱ्या ओंजळीने पाणी पिणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. उत्तर आहे दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे. प्रश्न 29, त्याचे वडील सरकारच्या पाहुणचार घेत आहेत यामधील अलंकार ओळखा. उत्तर आहे पर्यायोक्ती. प्रश्न 30, नटसम्राट या लोकप्रिय नाटकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे विवा शिरवाडकर. प्रश्न 31, बालकवी यांचे संपूर्ण नाव काय आहे? उत्तर आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. प्रश्न 32, तुम्ही शाळेला जाता का? सर्वनामाचा प्रकार ओळखा. उत्तर आहे पुरुषवाचक. प्रश्न 33, समानार्थी शब्द सांगा. चंद्र. उत्तर आहे शशी. प्रश्न 34, सैन्याकडून अतिरेक मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? उत्तर आहे कर्मणी. गॅझेट या शब्दासाठी मराठी समानार्थी शब्द कोणता आहे? उत्तर आहे राजपत्र. प्रश्न 36, चपला या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. उत्तर आहे सौदामिनी. प्रश्न 37, घरदाराला व देशाला पारखा झालेला.
उत्तर आहे निर्वासित. प्रश्न 38, शिवाजीराजे युगपुरुष होते या वाक्प्रचाराचा प्रयोग ओळखा. उत्तर आहे कर्तरी. प्रश्न 39, अकलेचा खंद. उत्तर आहे मूर्ख मनुष्य. प्रश्न 40, केसाने गळा कापणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. उत्तर आहे विश्वासघात करणे. प्रश्न 41, सांगितलेले काम सोडून नुसत्या चौकशी करणे हा खालीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ आहे? उत्तर आहे ओझे उचलून तर म्हणे बाजीराव कुठे. प्रश्न 42, ऋग्वेदातील उपनिषद कोणते आहेत? उत्तर आहे वरील सर्व. ऐतरेय, बृहदारण्यक, छांदोग्य. प्रश्न 43, समानतेचा अधिकार कोणत्या कलमामध्ये नमूद आहे? उत्तर आहे कलम 14. प्रश्न 44, स्वातंत्र्याचा अधिकार संविधानातील कोणत्या कलमामध्ये नमूद आहे? कलम आहे 19 ते 22 कलम. प्रश्न 45, भारतामध्ये वनाचे किती प्रकार आहेत? उत्तर आहे वरील सर्व. खारफुटी, सदाहरित, काटेरी. प्रश्न 46, मो जंगल जामो ही योजना कुणाशी संबंधित आहे? उत्तर आहे आदिवासी. प्रश्न 47, मायक्रोकोड्रिया हे कशाचे पावडर हाऊस म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे पेशी. प्रश्न 48, महाराष्ट्रामध्ये सागाचे झाडे सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आढळतात? उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न 49, व्हॉलीबॉलमध्ये स्त्रियांसाठी व पुरुषांसाठी नेटची उंची किती असते? उत्तर आहे 8 फूट 7.4 फूट. प्रश्न 50, अरिष्ट शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? उत्तर आहे वरीलपैकी सर्व. उत्तर आहे आपत्ती, संकट, विपदा. प्रश्न 51, जिंकू किंवा मरू भारताचा शत्रूसोबत युद्ध करू यातील रस कोणता आहे? उत्तर आहे वीर. प्रश्न 52, सुनील कुमार कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे कुस्ती. प्रश्न 53, कर्म ज्ञान कशात सांगितले आहे? उत्तर आहे गीता. प्रश्न 54, जमावावर मारहाण झाल्यास भरपाई घेण्याची तर कोणत्या राज्याने केली? उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 55, खजुराहो मंदिर कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न 56, कोणत्या पिकाला सर्वात जास्त पाणी लागते? उत्तर आहे ऊस. प्रश्न 57, भारतातील झिरो माईल कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे नागपूर. प्रश्न 58, हॉकीमध्ये हॉकीच्या एका संघामध्ये किती खेळाडू आहेत?
उत्तर आहे 11. प्रश्न 59, फारस हे औष्णिक विद्युत केंद्र डॅडॅस या जिल्ह्यात आहे. उत्तर आहे अकोला. प्रश्न 60, नक्षलवादी चळवळीचा उगम कोणत्या राज्यात झाला? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न 61, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. प्रश्न 62, संत गाडगे महाराजांचे जन्मनाव कोणते आहे? शेडगाव. प्रश्न 63, पानिपतीची तिसरी लढाई कधी झाली? उत्तर आहे सन 1761. प्रश्न 64, महाराष्ट्र राज्य पोलीस ध्वज कोणत्या रंगाचा आहे? उत्तर आहे गडद निळा. प्रश्न 65, मदर तेरेसा यांना कोणत्या वर्षी शांततेचे नोबेल पुरस्कार मिळाला? उत्तर आहे 1979. प्रश्न 66, दरवर्षी डॅडॅस या दिवशी तंटामुक्त गाव मोहिमेचा शुभारंभ करणे अपेक्षित आहे. उत्तर आहे 15 ऑगस्ट. प्रश्न 67, आंतरराष्ट्रीय तंबाखू विरोधी दिवस कोणता? उत्तर आहे 31 मे. प्रश्न 68, मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे अमरावती. प्रश्न 69, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी झाले? उत्तर आहे 1942. प्रश्न 70, महाराष्ट्र राज्यात पोलीस ध्वज कोणत्या दिवशी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केला? उत्तर आहे 2 मे 1961 रोजी. प्रश्न 71, कोणत्या प्रजाती संख्या सर्वात जास्त आहे? उत्तर आहे किटके. प्रश्न 72, मराठीत मूळ सर्वनामे किती आहेत? उत्तर आहे 9. प्रश्न 73, मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व. उत्तर आहे सूत्र. प्रश्न 74, खालीलपैकी अनेकवचनी शब्द कोणता? उत्तर आहे वेली. प्रश्न 75, अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा. उत्तर आहे अष्टावधानी. प्रश्न 76, गुजराती भाषेतून आलेला शब्द ओळखा. उत्तर आहे रिकामटेकडा. प्रश्न 77, खालीलपैकी सामान्य नाम असलेला शब्द कोणता? उत्तर आहे राष्ट्र. प्रश्न 78, काडतूस हा शब्द कोणत्या भाषेतून आला? उत्तर आहे पोर्तुगीज. प्रश्न 79, आम्ही सिनेमा पाहत होतो प्रयोग ओळखायचा आहे. उत्तर आहे सकर्मक कर्तरी.
प्रश्न 80, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. उत्तर आहे पत्नी. प्रश्न 81, सूर्य रोज पूर्वेला उगवतो हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? उत्तर आहे केवल वाक्य. प्रश्न 82, पुढील शब्दातील शुद्ध शब्द ओळखा. उत्तर आहे आशीर्वाद. प्रश्न 83, इच्छिलेली वस्तू देणारे झाड या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. उत्तर आहे कल्पवृक्ष. प्रश्न 84, विरुद्धार्थी शब्द ओळखा. नम्रता. उत्तर आहे उद्धटपणा. प्रश्न 85, प्रयोग ओळखायचा आहे. रामाकडून रावण मारला गेला. उत्तर आहे कर्मणी. प्रश्न 86, ड्युरंड कपची सुरुवात खालीलपैकी केव्हा झाली? उत्तर आहे 1888. प्रश्न 87, सतनामी चळवळीची स्थापना डॅडॅस यांनी केली. उत्तर आहे घासीदास. प्रश्न 88, गंगा नदी कोणत्या पर्वतरांगामधून वाहते? उत्तर आहे हिमालय पर्वत. प्रश्न 79, मोगल काळात आधुनिक चलनाचे जनक म्हणून कोणाला म्हटले गेले होते? उत्तर आहे शेरशाह सुरी. प्रश्न 90, भारतातील बहुतांश भागात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? उत्तर आहे गळाची मृदा. प्रश्न 91, भारतात राष्ट्रीय खेळ पुढीलपैकी कधी सुरू झाले? उत्तर आहे 1940. प्रश्न 92, खालीलपैकी कोणत्या पेशी अंगकाला पेशीचे ऊर्जा केंद्र म्हणतात? उत्तर आहे तंतुकणिका. प्रश्न 93, द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण होती? उत्तर आहे हंस शर्मा. प्रश्न 94, शांततेचा नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला? उत्तर आहे नरसिंग मोहम्मदी. प्रश्न 95, ऋग्वेदाचे उपवेद खालीलपैकी कोणते आहे? उत्तर आहे आयुर्वेद. प्रश्न 96, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात सागवानाचे जंगल आढळते? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न 97, अननस, बिजागरी हे शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? उत्तर आहे पोर्तुगीज. प्रश्न 98, खालीलपैकी कोणता आजार सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? उत्तर आहे स्कोरी.
प्रश्न 99, अवघड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उत्तर आहे सोपे. प्रश्न 100, आईचा गाजर हलवा बनवून झालेला प्रयोग ओळखा. उत्तर आहे समापन कर्मणी प्रयोग. प्रश्न 101, पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अनुज. उत्तर आहे अग्रज. प्रश्न 102, राज्याचा प्रमुख कोण असतो? उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न 103, 1665मध्ये पेशीचा शोध कोणी लावला? उत्तर आहे रॉबर्ट हुक. प्रश्न 104, भारतातील सर्वात जास्त क्षेत्रफळाची मृदा व्यापते? उत्तर आहे गाळाची मृदा. प्रश्न 105, वनस्पती पेशी भीत कशाची बनलेली आहे? उत्तर आहे सेल्युलोज. प्रश्न 107, लखनौ करार कधी झाला? उत्तर आहे 29 डिसेंबर 1916. प्रश्न 109, भारत आणि अमेरिकामध्ये होणाऱ्या युद्धाचे नाव काय आहे? उत्तर आहे वज्रप्रहार. प्रश्न 112, जो जंगल जमो योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे ओडिसा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्याने कोणी टेलिग्राम जॉईन नाही झाले त्याने टेलिग्राम जॉईन व्हावे.